सरकारच्या प्राथमिक शिक्षणामध्ये त्रिभाषा सूत्रीला ठाकरे बंधूंच्या विरोधामुळे सरकारला झुकावं लागलं आणि सरकारनं निर्णय रद्द केला. मराठी एकजुटीचा विजय झाला. हाच विजय साजरा करण्यासाठी उद्या वरळीमधल्या डोममध्ये ठाकरे गट आणि मनसे एकत्र येणार आहेत. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र एकाच मंचावर एकमेकांसोबत दिसणार आहेत आणि या विजय मेळाव्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून मराठी लोकांना आमंत्रित करण्यात आलंय. उद्या महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसांसाठी मोठा दिवस आहे. Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांनी एकत्र यावं अशी मागणी प्रत्येक मराठी माणूस करत होता. पण गेली अनेक वर्ष दुरावलेली ठाकरे बंधूंची मनं पुन्हा जवळ येतील की नाही याची शक्यता दूर दूरपर्यंत नव्हती. पण आता गेल्या काही दिवसांपासून मराठी भाषेवर सुरू असलेल्या अन्यायाविरोधात मतभेद दूर ठेवून दोन्ही भाऊ एकत्र आलेत आणि हिंदी भाषेविरोधात मोट बांधली आहे. देवेंद्र कोलटकर आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊया. देवेंद्र, उद्या हा भव्य असा मेळावा होणार आहे आणि अर्थातच लक्ष असेल ते दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याकडे, कशी तयारी सध्या सुरू आहे?
अगदी खरं आहे ऋतुजा, आपल्याला माहिती आहे की दोन्ही ठाकरे बंधू उद्या विजयी मेळाव्याच्या निमित्ताने एकत्र येणार आहे. स्वाभाविक आहे, सगळ्यांचं लक्ष त्यांच्याकडे असणार आहे. हिंदी सक्तीच्या निर्णयाला दोन्ही ठाकरे बंधूंनी विरोध केला, त्यानंतर सरकारने हा निर्णय मागे घेतलेला आहे. त्यामुळेच उद्याचा विजयी मेळावा पार पडतोय. वरळी डोम इथे विजयी मेळावा पार पडणार आहे. त्या दृष्टीने दोन्ही पक्षांकडून तयारी जी आहे ती जोरदार करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण बघतोय की वरळी डोमच्या परिसरामध्ये वेगवेगळे जे बॅनर्स, पोस्टर लावलेले आहेत त्यावरती आपल्याला तिन्ही ठाकरेंचा फोटो पाहायला मिळतोय. ब्रँड मराठीचा ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार व्हा अशा पद्धतीचा मजकूर देखील या सगळ्या बॅनरवर पाहायला मिळतोय. ह्या सबंध वरळी डोमच्या परिसरामध्ये जी आहेत ती बॅनर बाजी करण्यात आलेली आहे. फक्त दोन्ही पक्ष असतील किंवा दोन्ही पक्षांसोबत जे वेगवेगळ्या सामाजिक संस्था आहेत, मराठी संस्था आहेत, त्यांच्या वतीने देखील बॅनर्स आणि पोस्टर्स जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत. इथे आपण बघू शकतो की महाराष्ट्र माझा जी मराठी लोक चुकीची रिक्षा पकडून नागपूरला गेले आहेत त्यांनी परत मुंबईत ठाकरे बंधूंकडे एकत्र या, नाहीतर कायमच गुजरातला पोहोचाल अशा पद्धतीची बॅनरबाजी जी आहे ती आम्ही गिरगावच्या वतीने करण्यात आलेली आहे. त्याशिवाय जर या बाजूला आपण बघितलं तर भव्य असा बॅनर पोस्टर जे आहे दोन्ही ठाकरेंचे एकत्र फोटो असलेला बॅनर पोस्टर पाहायला मिळतं. वातावरण निर्मिती जी आहे ती मुंबई असेल, वरळी असेल, या सगळ्या संबंध परिसरामध्ये उद्याच्या कार्यक्रमाच्या दृष्टीने झालेली पाहायला मिळता मिळते. दोन्ही ठाकरेंची जी नेते मंडळी आहे ती तर या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहेत आणि स्वाभाविक सगळ्यांचं लक्ष असणार आहे ते म्हणजे Raj Thackeray आणि Uddhav Thackeray जे आहेत ते एकत्र आल्यानंतर काय भाष्य करणार, काय भूमिका मांडणार. त्याचसोबत राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार पार्टी असेल, काँग्रेस असेल, याची नेते मंडळी ती ती देखील या सगळ्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. त्यामुळे वरळी डोमच्या परिसरामध्ये सगळी तयारी पूर्ण झालेली आहे. मोठ्या संख्येने महाराष्ट्रभरातून येणारे लोक पाहता बसण्याची व्यवस्था असेल किंवा पार्किंगची व्यवस्था असेल ती देखील करण्यात आलेली आहे. आसपासच्या या सगळ्या परिसरात स्क्रीन देखील लावण्यात येणार आहेत अशा पद्धतीची देखील माहिती मिळते. त्यामुळे हा सगळा सबंध परिसर आपण बघता या सगळ्या परिसरामध्ये बॅनर्स, पोस्टर्स पाहायला मिळतात आहे. त्यासोबत सगळी तयारी देखील जी आहे ती या ठिकाणी दोन्ही बाजूने पूर्ण करण्यात आलेली आहे. आणि स्वाभाविक आहे सगळ्यांचं लक्ष असेल ते म्हणजे दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत ते उद्याच्या मेळाव्यातून कशा पद्धतीचं भाष्य करतात आहे, कारण अनेक वर्षापासून हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र यावे अशा पद्धतीची महाराष्ट्राची आणि दोन्ही बाजूंच्या कार्यकर्त्यांची भूमिका होती किंवा त्यांचं तसं म्हणणं होतं आणि त्यामुळेच उद्या हे दोन्ही ठाकरे आल्या आल्यानंतर काय चित्र असेल याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे.
अर्थातच देवेंद्र, उद्या दोन्ही ठाकरे बंधू काय बोलणार याकडे लक्ष असेल. मात्र या आढाव्यादरम्यान देवेंद्र आपण दाखवलं विविध पोस्टर्स या संपूर्ण परिसरामध्ये लावण्यात आलेले आहेत. कोणकोणते असे बॅनर्स आहेत, पोस्टर्स आहेत जे लक्षवेधी ठरतायत?
नक्कीच मी जसं आपल्याला काही बॅनर्स पोस्टर्स दाखवले, मी पुन्हा एकदा आपल्याला दाखवतो की या ठिकाणी आम्ही गिरगावकर संस्थेच्या वतीने बॅनर लावलेला आहे. यामध्ये दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत ते हातात हात घालून जे एका मोर्चामध्ये पाहायला मिळतात आहे. मोर्चा झालेला नाहीये, कारण हिंदी सक्तीच्या विरोधात पाच जुलैला उद्या मोर्चा काढण्यात येणार होता, मात्र तत्पूर्वीच आपण बघतोय की सरकारने हा शासन निर्णय रद्द केलेला आहे. त्यामुळे मोर्चा जरी निघत नसला तरी उद्या विजयी Jallosh Melava जो आहे तो पार पडणार आहे आणि त्या अनुषंगे आपण बघतोय की उद्याची तयारी जी आहे ती करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी जे आहेत ते बॅनर्स पोस्टर लावण्यात आलेले आहे. पुन्हा मी आपल्याला ते बॅनर्स पोस्टर दाखवतो. ब्रँड मराठीचा तिन्ही ठाकरे बंधू एकत्र अशा पद्धतीचे बॅनर्स जे आहेत ते संबंध परिसरामध्ये लावण्यात आलेले आहे आणि उद्याच्या मेळाव्याच्या दृष्टीने वातावरण निर्मिती जी आहे ती दोन्ही बाजूच्या लोकांकडून करण्यात आलेली आहे. काही सामाजिक संस्थांच्या वतीने देखील या सगळ्या परिसरामध्ये बॅनरबाजी लावण्यात आलेली आहे. मोठ्या संख्येने येणारे लोक पाहता वाहन व्यवस्था असेल किंवा आसन व्यवस्था असेल किंवा इतर सर्व प्रकारची व्यवस्था जी आहे ती दोन्ही बाजूच्या लोकांकडून करण्यात आलेली आहे.
अगदी. आणि याच मेळाव्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातनं अनेक जण सहभागी होणार आहेत. ठाकरे बंधूंना ऐकण्यासाठी अनेक जण येणार आहेत. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.